लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
मांडवड गारपीट अनुदान घोटाळा, अकरा जणांवर गुन्हा दाखल. उपोषणकर्त्यांचे समाधान न झाल्याने उपोषण सुरूच. nashik जिल्ह्यातील नांदगाव तालुक्यातील मांडवड येथील गारपीटग्रस्त लाभार्थ्याच्या नुकसान भरपाईची रक्कम परस्पर भलत्याच खातेधारकाच्या खात्यात जमा केल्याचा प्रकार उघडकीस आला असून या प्रकरणी ग्रामविकास अधिकाऱ्यासह एका कर्मचारी आणि ज्याच्या खात्यावर पैसे जमा झाले अशा एकूण अकरा जणांविरोधात नांदगाव पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला असून ग्रामविकास अधिकारी यास निलंबित करण्याचा प्रस्ताव नांदगाव पंचायत समितीचे गटविकास अधिकारी संजय दळवी यांनी nashik जिल्हा परिषदेला पाठवला आहे. परंतु उपोषणकर्त्यांचे समाधान न झाल्याने उपोषण गेल्या चौदा दिवसापासून सुरू असून आजही सदरचे उपोषण सुरू आहे. एका उपोषणकर्त्याची तब्येत खालावली असल्यामुळे त्याच्यावर दवाखान्यात उपचार सुरू आहेत, तरी देखील अधिकाऱ्यांना कुठलीच लाज वाटत नाही. जर उपोषणकर्त्याचे बरे वाईट झाले तर यास शासन व प्रशासन आणि संबंधित अधिकारी जबाबदार राहतील असे उपोषणकर्त्यांनी म्हटले आहे. ग्रामविकास अधिकारी सुभाष चव्हाण यांनी खरे शेतकरी खातेदारांना डावलून खातेदारांना दिली जाणारी नुकसान भरपाईची रक्कम मूळ लाभार्थ्यांना न देता स्वतःचा बँक खाते क्रमांक व आधार कार्ड वापरून बँक खात्यात वर्ग केल्याचे प्रकरण समोर आले असून भ्रष्टाचार केल्याचे निष्पन्न झाले असून या प्रकरणी ग्रामविकास अधिकारी सुभाष फत्तू चव्हाण, विजय दौलत आहेर, बापूसाहेब दशरथ सरोदे, पवन सुभाष पवार, चेतन सुभाष चव्हाण, विजय दौलत आहेर, दौलत हरी आहेर, समीर बापू सरोदे, वंदना बापूसाहेब सरोदे, दत्तात्रय भास्कर आहेर, संगीता दत्तात्रय आहेर यांनी अपहार केल्याप्रकरणी नांदगाव पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपी मोकाट फिरत आहेत, त्यांना कुठल्याही प्रकारची अटक करण्यात आली नाही. तसेच ग्रामविकास अधिकारी यांना जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी देखील भ्रष्टाचार सिद्ध होऊन देखील निलंबित केलेले नसून अशा प्रकारचा लेखी अहवाल उपोषणकर्त्यांना न दिल्याने व आरोपींना कुठल्याही प्रकारची कारवाई केलेली दिसत नसल्याने उपोषणकर्त्यांनी आपले उपोषण सुरूच ठेवलेले आहे. यापैकी एका उपोषणकर्त्याची तब्येत ढासळली असून संबंधित अधिकाऱ्यांनी बघ्याची भूमिका घेतलेली दिसून येत असून जर उपोषणकर्त्यांना बरे वाईट झाले तर यास शासन, प्रशासन आणि अधिकारी जबाबदार राहतील असे उपोषणकर्त्यांनी बोलताना व्यक्त केले आहे.
नोव्हेंबर दोन हजार तेवीसमध्ये मांडवड येथे जी गारपीट झाली, या गारपिटीच्या नुकसान भरपाईचे पंचनामे गावचे ग्रामविकास अधिकारी सुभाष फत्तू चव्हाण यांनी केलेत. सदर पंचनामे करत असताना गावातील शेतकऱ्यांना पाच हजार चारशे रुपये अनुदान हे ग्रामविकास अधिकाऱ्याने दिलेल्या यादीनुसार मिळालेत. परंतु ग्रामविकास अधिकाऱ्याच्या घरातील कुठल्याही सदस्याच्या नावावर गावात एक गुंठाही जमीन नसताना त्यांनी स्वतः, पत्नी, त्यांचे मुलं, मुली, जावई या सर्वांच्या नावे प्रत्येकी चोपन्न हजार रुपये लाटल्याचे त्या यादीतनं निष्पन्न झालं. सदर निष्पन्न झाल्यानंतर आम्ही तहसीलदार आणि बी डी ओ यांना या सगळ्या गोष्टींची माहिती दिली, परंतु त्यांनी या गोष्टींकडे अ, दुर्लक्ष केलं. दुर्लक्ष केल्यानंतर आम्ही आंदोलनाचा इशारा दिला. आज आज आमच्या आंदोलनाचा चौदावा दिवस चालू असूनही आंदोलनाची कुठलीही दखल घेतली जात नाही आहे. आंदोलनाच्या ठिकाणी भेट दिली असता तहसीलदार बी डी ओ यांना आंदोलनाच्या ठिकाणी आम्ही हे सबळ पुरावे सादर केलेत, परंतु आजही त्याची पाठराखण केली जाते. संबंधित भ्रष्टाचारी अधिकाऱ्यावर कुठल्याही प्रकारची कार्यवाही प्रशासनाकडनं केली जात नाही आहे आणि शेतकऱ्यांचं आंदोलन हे वाऱ्यावर सोडलं जात आहे. सम सदर आंदोलन करत असताना आमच्यात एक सहकारी सोमनाथ नाझरकर यांची तब्येत खालावली, तेही दवाखान्यात ॲडमिट आहेत. आंदोलकांना काहीही झाल्यास याची सर्वस्वी जबाबदारी ही प्रशासनाची असेल. कृपया शेतकऱ्यांना न्याय द्यावा ही आम्ही सर्वांच्या वतीने विनंती करतो.
शेतकरी भास्कर लक्ष्मण आहेर. आमच्या गावात नोव्हेंबर दोन हजार तेवीसमध्ये जी गारपीट झाली होती, त्या पंचनाम्याचे अधिकार ग्रामविकास अधिकारी सुभाष फत्तू चव्हाण यांना देण्यात आले होते. परंतु त्यांनी खर शेतकरी वंचित ठेवून बनावट शेतकरी तयार करून ज्यांच्याकडे एक गुंठाही जमीन नाही अशा त्यांच्या घरातील मुले, सून, मुले, मुलगी, जावई व इतर नातेवाईक यांच्या नावावर प्रत्येकी पन्नास ते साठ हजार रुपये अशा रकमा टाकून लाखो रुपयाचा अपहार केला. तरी त्याविरोधात आम्ही या आम्ही चौकशीसाठी उपोषण करीत असून आज आमच्या.
पंचवीस सेकंदाचे.
रिपब्लिकन वार्तासाठी नांदगाव प्रतिनिधी मुक्ताराम बागुल, nashik.